नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp Khabarbatमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादी Congress चे दोन्ही गट हे एकत्र येणार किंवा नाही, किंवा दोन्ही सेना म्हणजे मनसे आणि Shivsena यांची युती होणार की नाही, असे दोन प्रश्न आता राज्याच्या राजकारणात विचारले जात आहेत. पण प्रत्यक्षामधली एक मैदानातली स्थिती किंवा प्रत्यक्ष ग्राउंडवरची जर स्थिती पाहिली तर महाविकास आघाडीला धक्क्यांवरती धक्के बसत आहेत आणि जी चर्चा सगळी सुरू आहे ती विलिनीकरणाची किंवा एकत्रीकरणाची सुरू आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde या दोघांनी आपल्या पक्षविस्ताराचा एवढा धडक कार्यक्रम सुरू केलेला आहे की ते होलसेल पद्धतीनंच अनेक नेते, माजी आमदार हे आपल्या पक्षात घेऊ लागलेले आहेत. त्यांना माहिती आहे की आपल्याकडे सत्ता आहे आणि आपण कोणत्या ना कोणत्या प्रलोभनामुळे, कोणत्या ना कोणत्या आश्वासनं देऊन या नेत्यांना आपल्याकडे घेऊ शकतो आणि असे अनेक नेते त्यांच्याकडे रांगा लावून तयार आहेत. जर मी यादी काढली तर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सत्तेत आल्यानंतर राष्ट्रवादी Congress कडे विधानसभा आणि विधान परिषदेच्या माजी आमदारांची जर संख्या मोजली तर जवळपास एकट्या अजित पवारांकडे सोळा माजी आमदारांनी प्रवेश केलेला आहे. याच्यामध्ये अनेक दिग्गज नेते आहेत, माजी राज्यमंत्री आहेत. त्यामुळं Sharad Pawar यांच्यासोबत राहायचं की नाही याचा जो निर्णय होता या लोकांनी केव्हाच घेऊन टाकलेला आहे. बरं, ही जी सगळी माजी आमदार मंडळी आहेत यांचं आपापल्या मतदारसंघात थोडंफार का होईना वजन असतंच, चाळीस पन्नास हजारांचा का होईना वोटर बेस हा असतोच. त्यामुळं त्यांच्या या निर्णयाला स्थानिक राजकारणामध्ये महत्त्व आहेच. Ajit Pawar आणि Eknath Shinde यांना माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला जर भाजपच्या बरोबरीने कामगिरी करायची असेल तर आपला विस्तार होणं गरजेचं आहे. जे जे महत्त्वाचे नेते आहेत, तुल्यबळ नेते आहेत, त्यांना आपल्याकडे खेचण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. मी तुम्हाला Ajit Pawar यांच्यासोबत कोण कोण आत्तापर्यंत आलेलं आहे, म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर नोव्हेंबर दोन हजार चोवीस नंतर कोण कोण आलेलं आहे याची यादीच मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. आता जे नाव चर्चेत आलेलं आहे ते आहे खामगावचे माजी आमदार दिलीप सानंदा. हे बुलढाण्यामधलं मोठं प्रस्थ आहे. विलासराव माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे ते कट्टर समर्थक मानले जात होते. Congress चे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांच्या जिल्ह्यातील ते आहेत. मात्र त्या दिलीप सानंदा यांनी देखील आता आपल्याला Congress मध्ये भवितव्य नाही, आता आपल्याला जर आधार कोण देणार असेल तर ते उपमुख्यमंत्री अजित पवारच देतील अशी आशा पकडून त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. Ajit Pawar यांनी मध्ये तर सांगली जिल्ह्यामध्ये जाऊन होलसेल पद्धतीनेच आपल्याकडे आमदार खेचलेले आहेत. त्याच्यामध्ये आहेत माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी मंत्री अजितराव घोरपडे. आता नाईक हे शिराळा विधानसभा मतदारसंघातील आहे, तिथे त्यांची ताकद आहे, ते पुन्हा आमदार होऊ शकले नाहीत. अजितराव घोरपडे पुन्हा आमदार होऊ शकलेले नाही आहेत. पण सांगली जिल्हा परिषदेच्या तिथल्या पंचायत समितींच्या निवडणुकांमध्ये हे दोघे नेते Ajit Pawar यांना काही ना काही फायदा नक्कीच मिळवून देतील आणि त्यामुळेच Ajit Pawar यांनी त्यांना साथ दिलेली आहे. दुसरे माजी आमदार आहे ते विलासराव जगताप.
ज्यांना आता Ajit Pawar यांनी आसरा दिलेला आहे, आणि आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र देशमुख असे चार माजी आमदार सांगली जिल्ह्यातलेच अजित पवारांसोबत आलेले आहे. आता जी अशीच परिस्थिती आहे ती आहे याच्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये देखील, तिथे देखील माजी मंत्री सतीश पाटील, माजी आमदार के पी पाटील, माजी राज्यमंत्री गुलाबराव देवकर या तिघांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांचं बोट धरलेलं आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी Congress पक्षाला घरघर लागलेली आहे, ही काय मी वेगळं सांगायला नको. आता Ajit Pawar यांनी तर थेट नांदेडमध्ये भाजपवरती जोरदार प्रहार केलेला आहे आणि त्यामुळे अशोक चव्हाण यांच्या देखील स्थानाला डळमळीत करण्याचा किंवा आव्हान देण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. अर्थात तेथील स्थानिक जे आमदार आहेत प्रताप पाटील चिखलीकर हे अशोक चव्हाण यांचे कट्टर राजकीय शत्रू आहेत. त्यामुळं अशोक चव्हाणांच्या सोबत जे जे माजी आमदार होते त्यांना आपल्याकडे खेचण्यामध्ये प्रताप पाटील चिखलीकर हे यशस्वी झालेले आहेत, हे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं. तर कोण कोण आलेलं आहे? भास्कर पाटील खतगावकर जे अशोक चव्हाण यांचेच मेहुणे आहेत ते देखील आता Ajit Pawar यांच्या सोबत आलेले आहेत. माजी आमदार मोहन हंबर्डे यांनी देखील Ajit Pawar यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. ओम प्रकाश पोखरणा, अविनाश घाटे या नांदेड जिल्ह्यातल्या माजी आमदारांना देखील Ajit Pawar यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता जे विधान परिषदे माजी आमदार होते बाबाजान दुर्राणी हे आधी शरद पवारांकडे होते, ते अजित पवारांकडे गेले, पुन्हा शरद पवारांकडे आले, आता चौथ्यांदा त्यांनी अजित पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता बाबाजान दुर्राणी यांच्यासारखं जे व्यक्तिमत्व आहे ते असंच इकडे तिकडे उड्या मारत असतं, पण त्यांनी देखील आता जिकडे सत्ता आहे, जिकडे खोबरं आहे तिकडे चांगभलं करण्याचा निर्णय आपल्या स्वभावाप्रमाणे घेतलेला आहे. त्यामुळे ते हे जे माजी आमदार बाबाजान दुर्राणी जे विधान परिषदेचे माजी आमदार होते त्यांनी आता Ajit Pawar यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. दुसरे आमदार आहेत सतीश चव्हाण, यांना विधानसभा निवडणूक लढवायची होती. त्यांनी गंगापूर विधानसभा मतदारसंघातून Sharad Pawar यांच्या पक्षाकडनं देखील निवडणूक लढवली, तेथे पराभवाचा त्यांना सामना करावा लागला. त्यांना Ajit Pawar यांनी पक्षातून निलंबित केलेलं होतं. मात्र हे सतीश चव्हाण देखील जे आता विधान परिषदेचे विद्यमान आमदार आहेत त्यांनी देखील Ajit Pawar यांची साथ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे असे जवळपास सोळा आमदार Ajit Pawar यांनी एक गठ्ठा गेल्या चार महिन्यात जमा केलेले आहेत. त्यांची अशी अपेक्षा आहे की या आमदारांना आपलंसं करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Congress अधिक बळकट करण्याचं त्यांचं धोरण आहे. आता जे असंच आहे ते आहे Eknath Shinde यांचं. Eknath Shinde यांनी तर सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपलाच अडचणीत आणण्याचं काम केलेलं आहे आणि ज्या भाजपच्या आमदारांना कंटाळून त्या ठिकाणी अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धराम मेत्रे यांनी Congress सोडण्याचा निर्णय घेतला आणि सत्ताधारी असलेल्या Eknath Shinde यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. एक कट्टर शिवसैनिक म्हणून ज्या उत्तम प्रकाश खंदारे यांची ओळख होती त्यांनी देखील Uddhav Thackeray यांची साथ सोडून ते आता Eknath Shinde यांच्यासोबत गेलेले आहेत. रतिकांत पाटील हे देखील माजी आमदार होते सोलापूरमधलेच. सोलापूरमधल्याच या तीन माजी आमदारांनी Eknath Shinde यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. ते आता दुसरं जर आपण पाहिलं तर राजन साळवी यांनी देखील आता Uddhav Thackeray यांची साथ सोडून जवळपास त्यांनी फेब्रुवारीमध्ये साथ सोडलेली होती, ते देखील आता Eknath Shinde यांच्या पक्षात आनंदाने नांदत आहेत. दुसरं, Congress चे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी देखील खरं तर ही पक्षांतराची ही जी सगळी ठिणगी कोणी लावली तर ती रवींद्र धंगेकर यांनी लावली. रवींद्र धंगेकर यांनी दहा मार्च रोजीच Congress पक्षाचा त्याग केला आणि Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी स्थानिक राजकारणामध्ये त्यांना भाजपचा त्रास होत होता, तो वाचवण्यासाठी त्यांनी Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये प्रवेश जाऊन आपलं राजकारण हे सुरक्षित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरे हडपसरचे माजी आमदार महादेव बाबर यांनी देखील मग आता Uddhav Thackeray साथ सोडून आज Eknath Shinde यांच्यात पक्षात प्रवेश केलेला आहे. याशिवाय जे सगळ्यात महत्त्वाचं आहे की नाशिकमध्ये देखील Eknath Shinde यांनी अशाच पद्धतीनं Uddhav Thackeray यांच्या पक्षाला थोडासा धक्का दिलेला आहे. त्याच्यामध्ये माजी विधान परिषदेचे माजी आमदार नरेंद्र दराडे हे आता Eknath Shinde यांच्यासोबत गेलेले आहेत. त्यांचे बंधू जे होते किशोर दराडे हे आधीच Eknath Shinde यांच्यासोबत होते. आता दराडे बंधू हे देखील दुराणी यांच्यासारखेच आहेत, जिकडे सत्ता असते तिकडे ते जात असतात, त्यामुळे त्यांनी देखील तसा तो निर्णय घेतलेला आहे. नांदगावमध्ये जे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जे संजय पवार नावाचे आमदार निवडून आलेले होते त्यांनी देखील आता सत्ताधारी असलेल्या Eknath Shinde यांची साथ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. माजी इगतपुरीच्या माजी आमदार निर्मला गावित या देखील आता Eknath Shinde यांच्या पक्षात गेलेले आहेत. त्यामुळे जर यांची यादी जर पाहिली तर जवळपास Eknath Shinde यांची देखील यादी ही दहाच्या आसपास जाते आहे. त्यामुळे तब्बल दहा माजी आमदारांना Eknath Shinde यांनी पक्ष प्रवेश करून स्थानिक राजकारणामध्ये आपली परिस्थिती आणखीन बळकट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या व्यतिरिक्त आता भाजपनं काय केलेलं आहे तर भाजपने देखील महत्त्वाचे आमदार फोडलेले आहेत. जळगाव जिल्ह्यामधले पाचोराचे जे माजी आमदार आहेत दिलीप वाघ यांना देखील भाजपनं पक्षप्रवेश दिलेला आहे. Congress चे माजी आमदार संग्राम थोपटे हे भोरचे माजी आमदार होते आणि Congress मधलं मोठे वजनदार घराणं म्हणून थोपटे घराणं ओळखलं जात होतं, त्यांनी देखील आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जेव्हा दोन आठवड्यापूर्वी नांदेडच्या दौऱ्यावर आलेले होते तेव्हा मा Congress चे माजी आमदार डी पी सावंत यांच्या देखील गळ्यामध्ये भगवं उपरणं घालण्यात आलं. खरं तर ते आधीच भाजपमध्ये जायला पाहिजे होते, कारण इतके ते अशोक चव्हाण यांचे कट्टर समर्थक होते. मात्र अमित शहा यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं आपल्याकडे कोणीतरी माजी आमदार येतो आहे हे दाखवण्यासाठी डी पी सावंत यांना देखील भाजपमध्ये अधिकृतरित्या प्रवेश देण्यात आलेला आहे. त्यामुळे भाजपने देखील तीन माजी आमदारांना आपल्या जाळ्यात खेचलेलं आहे. Ajit Pawar यांनी जवळपास सोळा आमदारांना आपल्याकडे आणलेलं आहे आणि दहा माजी आमदार हे Eknath Shinde यांच्यासोबत गेलेले आहेत. आता या सगळ्यांची गणितं अशी आहेत की एकतर निधी मिळेल या आश्वासनावरती ही मंडळी सगळी आलेली आहेत. यांना यांच्या संस्था असतील, यांचे कारखाने असतील, यांचे काही दुखणे असतील, राजकीय दुखणे असतात, कोणाकडे पोलीस ठाण्यामध्ये कोणाचं काहीतरी अडकलेलं काम असतं, या सगळ्यांना संरक्षण देण्याचं काम या सत्ताधारी पक्षाकडनंच होऊ शकतं असा त्यांना विश्वास असल्यामुळे एवढ्या घाऊक प्रमाणामध्ये पक्षांतरं झालेली आहेत. त्यामुळं ज्या पद्धतीनं आपण म्हणतोय की महाविकास आघाडी ही महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये जोरदार धडक देईल, आक्रमकपणे ही सगळी लढत होऊ शकते, पण या तीनही सत्ताधारी पक्षांनी स्थानिक पातळीवरती ही महाविकास आघाडी किती पोखरलेली आहे याची जी झलक आहे या नावांमधनं तुम्हाला दिसून येईल. अर्थात Ajit Pawar आणि Eknath Shinde यांना माहिती आहे की आपल्याला जर भाजपला तोडीस तोड उत्तर द्यायचा असेल तर स्थानिक राजकारणामध्ये देखील आपण बळकट व्हायला पाहिजे. त्यामुळेच त्यांनी हा पक्षप्रवेश घडवून आणण्याचा धडाकेबाज कार्यक्रम सुरू केलेला आहे. Eknath Shinde यांचं जे ऑपरेशन टायगर आहे त्याला त्यांनी माफक का होईना पण यश मिळालेलं आहे. विद्यमान आमदार ते कोणी फोडू शकलेले नाहीत ही जरी वस्तुस्थिती असले तरी माजी आमदारांना मात्र ते पावन करून घेऊ लागलेले आहेत. आणि अजित पवारांची तर गोष्टच वेगळी आहे. त्यांना माहिती आहे की अनेक रा शरद पवारांच्या अनेक आमदारांना किंवा खासदारांना आपल्याकडे यायचंच आहे, त्यामुळे ते त्या पद्धतीनं म ते मनाने तर कधीच अजित पवारांना येऊन मिळालेले आहेत असं अजित पवारांना वाटत आहे. अधिकृतरित्या जेव्हा विलिनीकरण व्हायचं तेव्हा होईल, तोपर्यंत भाजपला तगडं आव्हान देण्यासाठी आपण स्थानिक पातळीवरती बळकट झालं पाहिजे आणि त्यामुळंच हे सगळे पक्षप्रवेश घडून आलेले आहेत. आता हे जर चित्र तुम्ही पाहिलं तर खरोखरीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी कशी तग धरणार याचं उत्तर तुम्हाला काय वाटतं ते आवर्जून सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे स्पीच आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, Maharashtra ची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.